पंधरा वर्षीय मुलगा मित्रांसोबत दुपारी बाराच्या सुमारास शेताकडे गेलेला. आजूबाजूच्या शेतात नेहमीचे शेतकरी आपापले काम करत होते. तितक्यात त्यांना शेतातून मुलांच्या ओरडण्याचा आवाज येऊ लागला. आणि पुढे काय घडलं पहा, त्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. प्रसाद रामचंद्र करडे असे मृत्यू झालेल्या मुलाचं नाव आहे. ही घटना अशी की प्रसाद हा काल दुपारी बाराच्या सुमारास आपल्या सवंगड्यांसह गावाजवळील वगदे नावाच्या विहिरीत पोहण्यास गेला होता. गेल्या गेल्या मुलांनी पाण्यात उड्या मारून पोहण्यास सुरुवात केली. तितक्यात प्रसाद याने विहिरीच्या पाण्यात सुळकी उडी मारली असता खाली गाळात अडकल्याने त्याच्या नाकातोंडात पाणी गेले. तो वरती लवकर न आल्याने त्याच्याबरोबर आलेल्या मुलांनी आरडाओरडा केला. त्यानंतर अमरदीप भगतसिंग एंकल व आनंदा बाबू करडे यांनी प्रसादला बेशुद्ध अवस्थेत बाहेर काढून उपचारासाठी ग्रामीण रुग्णालय मुरगुड येथे दाखल केले. मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचे तेथील डॉक्टरांनी स्पष्ट केले. या घटनेची मुरगुड पोलिसात नोंद झाली आहे. प्रसाद हा एकुलता एक असून त्याला दोन बहिणी आहेत. प्रसादच्या अचानक जाण्याने त्याच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्याच्या मृत्यूने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.